नमस्कार मित्रांनो, रेशन कार्ड धारकांसाठी आनंदाची बातमी आहे. आता तुम्हाला तुमच्या रेशन कार्डवरती प्रति माणूस जे राशन धान्य मिळते त्याऐवजी आता प्रति माणूस पैसे मिळणार आहेत. तर त्यासाठी तुम्हाला एक अर्ज करावा लागणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला काही कागदपत्रांचीही गरज आहे. तर हा अर्ज कसा व कुठे करायचा आणि तो अर्ज केल्यावरती तुम्हाला किती पैसे व कसे पैसे मिळणार हेच आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. त्याचा एक GR सुद्धा आपल्या शासनाने, महाराष्ट्र शासनाने निर्गमित केला आहे. तर हा GR काय आहे आणि त्यामध्ये काय सांगितले आहे रेशन कार्डच्या पैसे येण्याबाबत, तेच आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. सो व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, म्हणजे गव्हर्नमेंटचे असेच नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत रेग्युलर पोहोचत राहतील. तर पाहूयात हा GR काय आहे. तर मित्रांनो, अन्न व नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग शासन परिपत्रकानुसार हा GR हा निर्गमित करण्यात आला आहे. तर काय सांगितलं आहे पहा की शासन निर्णयान्वये राज्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, बीड, धाराशिव, परभणी, लातूर तसेच हिंगोली, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, यवतमाळ व वर्धा अशा 14 शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013 अंतर्गत समाविष्ट न झालेल्या APL म्हणजेच केशरी शिधापत्रक धारक शेतकऱ्यांना राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013 अंतर्गत प्राधान्य कुटुंब लाभार्थ्याप्रमाणे प्रतिमहा प्रति सदस्य 5 किलो अन्नधान्य, रुपये 2 प्रति किलो गहू व रुपये 3 प्रति किलो तांदूळ या दराने अन्नधान्य लाभ देण्यात येत होता. परंतु सदर योजनेकरता आवश्यक असलेल्या अन्नधान्याची खरेदी ही केंद्र शासनाच्या नॉन NFSA योजनेअंतर्गत गहू रुपये 22 प्रति किलो व तांदूळ रुपये 23 प्रति किलो या दराने करण्यात येत होती. तथापि सदर योजनेअंतर्गत यापुढे गहू व तांदूळ उपलब्ध होणार नसल्याचे भारतीय अन्न महामंडळाने त्यांच्या एका पत्रान्वये कळवले आहे. हीच सदर बाब विचारात घेता शेतकरी योजनेतील लाभार्थ्यांना अन्नधान्याऐवजी थेट रोख रक्कम हस्तांतरित करण्याचे शासन निर्णयान्वये लागू करण्यात आले आहे. त्यानुसार राज्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, बीड, धाराशिव तसेच परभणी, लातूर, हिंगोली, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, यवतमाळ व वर्धा अशा 14 शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013 अंतर्गत समाविष्ट न झालेल्या APL म्हणजेच केशरी शिधापत्रक धारक शेतकऱ्यांना म्हणजेच लाभार्थ्यांना माहे जानेवारी 2023 पासून अन्नधान्याऐवजी प्रतिमहा प्रति लाभार्थी 150 रुपये इतक्या रोख रकमेचे थेट हस्तांतरण करण्यात आले होते. आणि त्याच अनुषंगाने छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व तसेच नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यातील केशरी शिधापत्रक धारक शेतकऱ्यांना थेट रोख रक्कम हस्तांतरण योजनेनुसार देण्यात येत असलेल्या रकमेत सुधारणा करण्याबाबतचा हा GR आहे. तर यात सुधारणा काय करण्यात आली आहे व किती रक्कम करण्यात आली आहे ते पाहूयात. राज्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, बीड, धाराशिव, परभणी, लातूर, हिंगोली, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, यवतमाळ व वर्धा अशा 14 शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013 अंतर्गत समाविष्ट न झालेल्या APL म्हणजेच केशरी शिधापत्रक धारक शेतकऱ्यांना माहे एप्रिल 2024 पासून प्रतिमहा प्रति लाभार्थी रुपये 170 इतकी रक्कम लाभार्थ्याच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट हस्तांतरित करण्यात यावी असा हा निर्णय हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. म्हणजे 20 रुपयांची वाढ करण्यात आली आहे. पहिले त्यांना 150 रुपये देण्यात येत होते, ते आता 170 रुपये करण्यात आलेले आहे. आणि या 14 शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेखालील म्हणजे केशरी शिधापत्रक धारकांना शेतकरी लाभार्थ्यांना थेट रोख रक्कम हस्तांतरित करण्याचेही सांगितले आहे. 14 शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेखालील APL म्हणजेच केशरी शिधापत्रक धारक शेतकरी लाभार्थ्यांना थेट रोख रक्कम हस्तांतरित करण्यात योजना कार्यान्वित करण्यासाठी प्रमाणभूत कार्यप्रणाली तसेच इतर सर्वसाधारण सूचना 28 फेब्रुवारी 2023च्या शासन निर्णयाने देण्यात आलेल्या होत्या. सदर शासन निर्णयातील प्रमाणभूत कार्यप्रणाली तसेच इतर सर्वसाधारण सूचना कायम राहतील हे या शासन निर्णयात सांगण्यात आले आहे. परंतु आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुमचा एकच प्रश्न असेल की तुम्हाला हे पैसे मिळत नाहीत, परंतु त्याचे एक सर्वात महत्त्वाचं आणि मोठं रिझन आहे तुम्हाला हे पैसे का मिळत नाहीत. तर त्यासाठी तुम्हाला 2023मध्ये 1 फेब्रुवारी 2023मध्ये एक शासन निर्णय प्रस्थापित करण्यात आला होता आणि त्याच्या पेज नंबर 5 वरती तुम्हाला एक फॉर्म दिला होता. तो फॉर्म तुम्हाला फिलअप करून त्याच्यावरती तुमची साईन करून तुम्हाला तो राशन कार्ड दुकानामध्ये सबमिट करायचा होता, परंतु बऱ्याच जणांनी ते केले नाही, त्यामुळे तुम्हाला हे पैसे मिळत नाहीत. आणि या पैशामध्ये आत्ता वाढही करण्यात आली आहे, 170 रुपये करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, हा फॉर्म तुम्ही डाउनलोड करा, त्या फॉर्मवरती तुमची सर्व माहिती भरा, तो साईन करा आणि तुम्ही तुमच्या रेशन कार्ड दुकानामध्ये तो सबमिट करा, तरच तुम्हाला हे पैसे हे चालू होणार आहेत, अन्यथा तुम्हाला हे पैसे मिळणार नाहीत. कारण बऱ्याच जणांची एकच हे होती, म्हणजे एकच तक्रार होती की हे पैसे मिळत नाहीत. परंतु तुम्ही 28 फेब्रुवारी 2023चा जर GR वाचला तर त्या GRमध्ये एक फॉर्म होता, तो फॉर्म तुम्ही भरला नसल्यामुळे तुम्हाला हे पैसे येत नाहीत. अजूनही जर तुम्ही भरला नसेल तर आत्ता तो फॉर्म भरून तुमच्या रेशन कार्ड दुकानामध्ये तो सबमिट करा, म्हणजे तुम्हाला हे पैसे मिळून जातील. त्याचबरोबर तुम्हाला 1 जुलैपासून eKYC करणे हे सुद्धा बंधनकारक करण्यात आलेले आहे. तुम्हाला माहीतच आहे, eKYC करणे हे तुम्हाला बंधनकारक करण्यात आलेले आहे. कारण जर तुम्ही eKYC केली नसेल तर तुम्ही हा फॉर्म भरला तर तुम्हाला पैसे येणार नाही. तुम्हाला या फॉर्म भरण्याबरोबर तुमची राशन कार्डबरोबर जी eKYC करायची आहे ती eKYC करणे हे तितकेच महत्त्वाचे आहे. आणि eKYC ration कार्डवरील प्रत्येक जो व्यक्ती आहे, म्हणजे राशन कार्डवरील प्रति व्यक्तीची जे eKYC आहे ते करणे तितकेच महत्त्वाचे आहे. आणि त्याचबरोबर हा फॉर्म भरावा तरच तुम्हाला ते हे 170 रुपये प्रतिमहा जे 170 रुपये मिळणार आहे ते मिळणार आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जर घर बसल्या रेशनची सर्व माहिती हवी असेल, कधी रेशन का म्हणजे तुमचे रेशन कधी येणार किंवा तुम्हाला हे पैसे येणार आहेत ते कधी येणार, ही जर माहिती हवी असेल तर तुम्हाला तुमच्या जे रेशन कार्ड आहे त्याच्याशी तुमचा मोबाईल नंबर लिंक करणे हे महत्त्वाचे आहे. तुमचा मोबाईल नंबर जर तुम्ही तुमच्या रेशन कार्ड नंबरशी लिंक केला, म्हणजे रेशन कार्डशी लिंक केला, तर तुम्हाला प्रति महिना अगोदरच त्याचा एक मॅसेज येणार की तुम्हाला कधी व किती रेशन धान्य येणार आहे किंवा ज्यांना जे हे पैसे मिळणार आहेत ते पैसे बँक खात्यामध्ये ट्रान्सफर होणार आहेत. सो मित्रांनो, जास्तीत जास्त रेशन कार्ड धारकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही याचा या GR तर्फे फायदा घेता येईल. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूयात पुढच्या एका नवीन अपडेटसोबत.